नमस्कार मित्रांनो, मी प्रज्वल Nilesh Galwade, धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर, राणा देवधाबा, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा. तर मित्रांनो, आज मी माझ्या शेतात आलेलो आहात. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो की किती छान माझा हरभरा जमलेला आहे. ते आम्ही पहिले बीज प्रक्रिया केलेली आहे आर पी एस शहात्तरने, त्याने आमचं शंभर टक्के बियाणं वर आलेलं आहे आणि मर गीर काही आलेले नाही आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही दोन स्प्रे केलेले आहेत, त्याने तुम्ही बघू शकता किती ब्रांचेस आलेले आहेत ते झाडाला एकाच, तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, जर का तुम्हाला असाच रिझल्ट बघण्यासाठी बघणं आहे तर आर पी एस शहात्तर हे तुम्ही वापरून बघा, याचे खूप रिझल्ट येतील. आणि हे सगळे पिकावर चालते, असं नाही की हे नुसतं हरभऱ्यावर चालेल. हे एक टॉनिक आहे आणि हे सगळ्या पिकावर चालेल. आणि जर का तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर Nilesh Galwade, मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस चौतीस सव्वीस अठ्ठावन्न या फोन नंबरवर कॉल करा. धन्यवाद.